मित्र हो, नमस्कार. मस्साजोगचं प्रकरण आणि त्या प्रकरणामध्ये मंत्री पंकजा मुंडे यांचं असलेलं मौन व्रत याबद्दल महाराष्ट्रामध्ये अनेक स्तरातून त्यांच्याबद्दल बोलण्यात आलं. त्यांनी त्या दिवशी एक पत्रकार परिषद घेतली, त्यातही त्यांनी धनंजय मुंडेंची म्हणावीशी तितकी बाजू प्रकटपणे मांडली नाही. आणि त्यांनी एक व्हिडिओ व्हिडिओ त्यांचा एक व्हायरल झाला होता पाठीमागं. त्या एका व्हिडिओमुळे धनंजय मुंडेंना कसं अडकण्यात कसं अडकवलं गेलं किंवा त्या एका व्हिडिओचा रेफरन्स घेऊन धनंजय मुंडे आज कसे त्यांच्या भोवतीचा जो फास आवळला गेलेला आहे तो कशा पद्धतीने आवळला गेलेला आहे आणि कशा पद्धतीने धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत मूकसंमती ही पंकजा मुंडेंची आहे किंवा याच्या पाठीमागं काय लॉजिक आहे, याच्या पाठीमागं काय विशेष आहे, हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय बोल की भावा हे आपलं मराठी यूट्यूब चॅनल आणि बोल की भावा मराठी बी यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचा एक चांगलाच माणूस चांगला माणूस म्हणूया विजय. तर सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मस्साजोग प्रकरण झालं. या मस्साजोग प्रकरणामध्ये ज्या सरपंच संतोष देशमुखांना जो काय हत्याकांडामध्ये त्यांचा खून करण्यात आला, याच्यामध्ये जे आरोपी होते ते वाल्मिक कराड आणि त्यांची एकूणच गँग होती. त्या गँगचा वाल्मिक कराडांचा आणि धनंजय मुंडेंचा काय संबंध नाही असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार सॉरी शरद पवार नाही अजित पवार यांनी त्या ठिकाणी क्लिअर केलं की धनंजय मुंडेंचा या कुठल्याही प्रकारची अर्थाअर्थी संबंध नाही. त्यांच्या जवळची लोक आहेत याचा अर्थ असा होत नाही की त्यांनी त्यांना ते करायला लावलं. त्याच्यामुळे जे काही चौकशी होईल, जे काही चौकशी आणि ती बाहेर येईल, ते बाहेर आल्यानंतर त्याच्यानंतर आपण पाहूच. पण एक वाल्मिक कराड नावाचा एक माणूस ज्याच्याकडे अमाप संपत्ती आहे ना, आता ईडी वगैरे या धाडी टाकतीलच, पुण्यामध्ये असेल किंवा बीड कुठं, पुणे कुठं, परंतु पुण्यासारख्या सिटीमध्ये एफ सी रोडला सुद्धा अनेक मोठमोठी दुकानं, एक मोठा मॉल आहे जो त्यांच्या नोकराच्या सॉरी गाडी ड्रायव्हरच्या नावावरती. इतकी अमाप माया संपत्ती जी काय काळी संपत्ती म्हणूया, ब्लॅक मनी म्हणूया, हा जो त्या ठिकाणी त्यांनी जो तयार केला. एका आमदाराच्या धर कुठला ती आमदारही नाहीत, खासदारही नाहीत, कुठल्या राजकीय पक्षाचे ते नेते देखील नाहीत किंवा कुठला सोर्सेस देखील नाही ना, त्यांचे साखर कारखाने आहेत ना त्यांचे कुठले एक काहीही नसताना सुद्धा वाल्मिक कराडांकडे एवढा पैसा आला कुठून आणि वाल्मिक कराडांची एवढी संपत्ती उभी झाली कशी, या सगळ्याचा विषय, सगळ्याचा केंद्रबिंदू, पूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू आणि पूर्ण प्रकरणाचं सत्ता केंद्र ज्यांच्यापाशी येऊन थांबतं ते वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे कोण आहेत हे सांगण्यासाठी पंकजा मुंडेंनी एक व्हिडिओ टाकला होता. म्हणजे तो त्यांनी त्यांच्या दसरा मेळाव्यामध्ये ते बोलताना बोलून गेल्या होत्या, परंतु त्या एका व्हिडिओचा रेफरन्स आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी कसा वापरला जाईल आणि राजीनामा त्यांना देणं कसं भाग पडलं जाईल हे आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर मंत्री पंकजा मुंडे यांचा दरवर्षी दसरा मेळावा असतो.
भगवान गडावरती दसरा मेळावा असतो, परंतु यंदा थोडं त्यांना त्यांच्यासाठी चांगली गोष्ट अशी होती की धनंजय मुंडे हे त्या मेळाव्यामध्ये सामील झालेले होते. धनंजय मुंडे या त्या मेळाव्यामध्ये सामील झालेले होते आणि धनंजय मुंडे सामील झाल्यामुळं त्या ठिकाणी धनंजय मुंडेंचा सुद्धा सत्कार वगैरे या गोष्टी करण्यात आल्या. आणि बोलतानाच मॅडम अशा बोलल्या, म्हणजे पंकजाताई, की धनंजय मुंडेंचं पान हे यांच्याशिवाय हलत नाही. कोणाशिवाय? वाल्मिक कराडांशिवाय. आणि मागं त्याच्या अगोदर हे विरोधात होते, त्याच वेळेस पंकजा मॅडम अशा बोलल्या होत्या की धनंजय मुंडेंनी पालकमंत्रीपद हे वाल्मिक कराड यांना भाड्याने दिलेले किंवा वाल्मिक कराडच सगळं सत्ता केंद्र चालवतात, यांना काही माहित नाही. आणि या दरम्यानच्या काळामध्येच वाल्मिक कराडांनी इतकी माया गोळा केलेली आहे. त्या माया गोळा करण्याचा आणि पंकजा मुंडेंचा या दोन तीन वक्तव्यांचा रेफरन्स आणि पंकजा मुंडेंचं याच्यामध्ये असलेलं मौन व्रत हेच या ठिकाणी पंकजा मुंडे या प्रकरणामध्ये किती सिरियस आहेत यावरती हे समजतं. मुळात झालं काय, तर वाल्मिक कराडांच्या आता जी काही ईडी वगैरे यांच्याकडे धाड टाकले जाईल, त्यांच्या ज्या काही गोष्टी त्या सगळ्या पकडल्या जातील किंवा ज्या काही जिथं जिथं काय काय असेल त्यांचं आता सगळंच म्हणतात ना, एकदा अं, ग्रह फिरले, एखाद्याचे ग्रह तारे जर फिरले तर तो माणूस पूर्णपणेच नेस्तनाबूत होत जातो. आता तेच झालंय, कारण वाल्मिक कराडांविषयी पहिलं एक शब्द कोणी चकार शब्द कोणी बोलत नव्हतं, परंतु आता सगळे त्यांच्याविषयी बोलतायत. अगदी मोठमोठे आमदार, खासदार, मीडियावाले सगळे सगळे वाल्मिक कराडांना यात घेरलेले. आणि वाल्मिक कराडांना सुद्धा सध्या ट्रीटमेंटची सुद्धा गरज आहे, कारण त्यांच्या डोळ्याला काहीतरी संसर्ग झालेला आहे असं काहीतरी माहिती सूत्रांच्या आधारे मिळालेले. सो त्याच्यामुळे त्यांनी एक मदत मदतनीस मला चोवीस तास माझ्यासाठी एक मदतनीस ठेवा अशीही कोर्टाकडे विनंती केली होती, परंतु कोर्ट असले कुठल्याही गोष्टी कोणालाही देत नाही, ही व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात नाही असं म्हटलं तरी जातंय. परंतु संदीप क्षीरसागर जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तिथले आमदार आहेत, त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य असं केलं की त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट आज दिली जाते किंवा त्यांच्या बाबतीत ज्या काही गोष्टी घडतायत त्या खूप वेगवेगळ्या घडतायत. सो त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा कुठे ना कुठेतरी रेफरन्स जोडला जातोय. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये विषय असा होणार आहे, ज्यावेळेस वाल्मिक कराड या सगळ्या भानगडीमध्ये अडकतील, अगदी ईडी, इन्कम टॅक्स वगैरे वगैरे ह्या ज्या गोष्टी असतील याच्यामध्ये जर एकदा अडकले तर ते कोणाच्या कारकिर्दीत झाले, कोणाला तिथं मुखसंमती होती, कोणाच्या सह्या होत्या, कोणाचं काय होतं, तर या सगळ्यामध्ये अडकतायत ते धनंजय मुंडे. आणि ज्या वेळेस धनंजय मुंडे या सगळ्यामध्ये अडकतील, आता विषय फक्त झालाय की सुरेश धस या एका आमदाराने यांच्यावरती आरोप केले, त्यांनी आरोप केले, आरोप कोणी काही कोणावरती करू शकतं. देवेंद्र फडणवीसांवरती एक करोड रुपयांचा घोटाळा केला, काही तुम्ही आरोप करू शकता. तुम्ही कधी त्यांच्या बाबतीत जोपर्यंत ईडी या गोष्टी जर तपासात निघत नाही तोपर्यंत कुठल्याही आरोपाला काहीही किंमत नसते. त्याच्यामुळं यांच्यावरती कितीही आरोप झाले, जोपर्यंत इन्कम टॅक्स यांच्याकडून कुठल्याही प्रकारे यांच्यावरती आरोप होत म्हणजे आरोप क्लिअर होत नाहीत तोपर्यंत याच्यामध्ये कुठलीही प्रकारे धनंजय मुंडेंवरती गदा येणार नाही. पण जर झालं तर वाल्मिक कराडांच्या सोबतच धनंजय मुंडेंचाही बाजार उठेल आणि या ठिकाणी कुठेतरी एक वेगळंच वळण या ठिकाणी येईल. पण सांगण्याचा उद्देश एकच की पंकजा मुंडे या सगळ्या प्रकरणावरती, कारण त्यांचं दोन हजार चोवीसला झालेला सहा हजार मतांनी पराभव, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला झालेला त्यांचा आमदारकीचा पराभव, त्याच्यानंतर त्यांना इतक्या दिवस कुठल्याही प्रकारे कुठलंही पद दिलेलं नव्हतं. आता त्यांना हे दिलेलं आहे, पद दिलेलं आहे आणि मंत्रिपद सुद्धा दिलेलं आहे. परंतु माणूस पराभव हा कधीच विसरत नसतो आणि कदाचित त्याच पराभवाचं उट्ट काढण्यासाठी या ठिकाणी पंकजा मुंडेंना सुद्धा हा एक चान्स आलेला आहे आणि तो हा चान्स, ही संधी त्या कधीही सोडतील असं वाटत नाही, कारण त्या सुद्धा गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या कन्या आहेत. सो त्याच्यामुळं प्रत्येकाची म्हणतात ना की प्रत्येकाची वेळ येते, तशी वेळ आता पंकजा मुंडेंची आलेली आहे आणि पंकजा मुंडे ते एन्जॉय करतील. तुमचं काय मत आहे, तुमचे काय म्हणणे आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लागले सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.